आज आपण भागाकाराची काही उदाहरणे सोडवणार आहोत. आपलं पहिलं उदाहरण आहे सत्त्याण्णव हजार सहाशे पंधरा भागिले सात. इथे पहिला अंक आहे नऊ, हा सातपेक्षा मोठा आहे म्हणून आपण सातने आता याला भाग देणार. सात एक सात, सात दुने चौदा, नऊपेक्षा मोठे होतात म्हणून सात एक सात, नऊमधून सात वजा करायचे, नऊमधून सात गेले, खाली राहिले दोन. आता नऊच्या पुढचा अंक सात, तो आपण खाली घेतला, इथं झाले सत्तावीस. आता सातने सत्तावीसला भागायचे, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सत्तावीसपेक्षा मोठे होतात म्हणून सात त्रिक एकवीस, सत्तावीसमधून एकवीस वजा करायचे आणि सत्तावीसमधून एकवीस गेले, खाली राहिले सहा. आता हा सहा आपण खाली घेतला, इथं झाले सहासष्ट. आता सातने सहासष्टला भाग द्यायचा आहे. सात नव्व त्रेसष्टचा भाग जातो म्हणून सात नव्व त्रेसष्ट, सहासष्टमधून त्रेसष्ट वजा करायचे, सहामधून तीन गेले, खाली राहिले तीन, सहातून सहा गेले शून्य. इथपर्यंत भागलं. आता हा एक राहिला तो आपण खाली घ्यायचा. आता इथे झाले एकतीस, आता सातने एकतीसला भागायचं आहे. सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, एकतीसपेक्षा मोठे होतात म्हणून सात चौक अठ्ठावीसचा भाग द्यायचा. सात चौक अठ्ठावीस, एकतीसमधून अठ्ठावीस वजा करायचे, एकतीसमधून अठ्ठावीस गेले, खाली राहिले तीन. आता हा पाच राहिलाय तो आपण इथे खाली घेणार. आता या पस्तीसला सातने भागायचे, साता पाचा पस्तीसचा भाग जातो म्हणून पाच इथं, साता पाचा पस्तीस, पस्तीसमधून पस्तीस वजा करायचे, खाली राहिला शून्य. आपला भागाकार आलाय तेरा हजार नऊशे पंचेचाळीस आणि बाकी उरली शून्य. पुढचा भागाकार एक्क्याऐंशी हजार ब्याऐंशी भागिले नऊ. आता हा आठ आहे तो नऊपेक्षा लहान आहे म्हणून इथले दोन अंक घ्यायचेत, म्हणजे ती संख्या होते एक्क्याऐंशी आणि तिला नऊने भाग द्यायचा आहे. नववा नववा एक्क्याऐंशीचा भाग जातो म्हणून नववा नववा एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीमधून एक्क्याऐंशी वजा करायचे, खाली राहिला शून्य. आता इथे पुढे आहे शून्य, तो शून्य आपण खाली घ्यायचा. आता या शून्याला नऊने भाग द्यायचा, नऊ शून्य शून्य. हा शून्य सोडून पुढचा अंक लगेच खाली घ्यायचा नाही. हा शून्य घेतलाय त्याला सुद्धा आपण नऊने भाग द्यायचा. नऊ शून्य शून्य, शून्यातून शून्य वजा करायचा, शून्य खाली राहिला शून्य. आता हा आठ आपण खाली घेतला, शून्याच्या नंतर आहे आठ, तो आपण खाली घेतला. इथं झाले आता आठ. आता नऊने आठला भाग जात नाही. आता सुद्धा लगेच दोन खाली घ्यायचा नाही, या आठला सुद्धा आपण नऊने भाग द्यायचा. नऊ शून्य शून्य, आठ मधून शून्य वजा करायचा, आठ मधून शून्य गेले, खाली राहिले आठ. आता हा दोन आपण खाली घेणार. आता इथे झाले ब्याऐंशी. आता आपण या नऊने ब्याऐंशीला भाग देणार. नव्वा नव्वा एक्क्याऐंशीचा भाग जातो, नव्वा नव्वा एक्क्याऐंशी. ब्याऐंशी मधून एक्क्याऐंशी वजा करायचे. दोनातून एक गेला, एक राहिला, आठातून आठ गेले शून्य. म्हणजे आपला भागाकार आला नऊ हजार नऊ आणि बाकी उरली एक. पुढचा भागाकार सत्तेचाळीस हजार सहाशे बावन्न भागिले पाच. इथे चार पाचपेक्षा लहान आहे म्हणून दोन अंक घेऊन दोन अंक घेऊन जी संख्या तयार होते त्या संख्येला भाग द्यायचा. दोन अंक म्हणजे चार आणि सात सत्तेचाळीस, म्हणजे पाचने सत्तेचाळीसला भाग द्यायचा. आता पाच नव्व पंचेचाळीसचा भाग जातो, पाच नव्व पंचेचाळीस, सत्तेचाळीस मधून पंचेचाळीस वजा करायचे, सत्तेचाळीस मधून पंचेचाळीस गेले, खाली राहिले दोन. आता हा सहा खाली घ्यायचा, पाचा पाचा पंचवीसचा भाग जातो, पाचा पाचा पंचवीस, सव्वीस मधून पंचवीस वजा करायचे, खाली राहिला एक. आता हा पाच खाली घेतला, पाच त्रिक पंधराचा भाग जातो म्हणून पाच त्रिक पंधरा, पंधरा मधून पंधरा वजा करायचे, खाली राहिला शून्य. आता हा दोन राहिलाय तो खाली घ्यायचा. आता या दोनला पाचने भाग द्यायचा, पाच शून्य शून्याचा भाग जातो, दोन मधून शून्य गेला, खाली राहिले दोन. भागाकार आलाय आपला नऊ हजार पाचशे तीस आणि बाकी उरली दोन. पुढचा भागाकार नव्याण्णव हजार एक्क्याऐंशी भागिले सहा. इथे जो नऊ आहे तो सहापेक्षा मोठा आहे म्हणून सहाने नऊला भाग द्यायचा आहे. सहा एक सहा, सहा दोन बारा, नऊ पेक्षा मोठे होतात म्हणून सहा एक सहा, नऊ मधून सहा वजा करायचे, खाली राहिले तीन.
आता हे नऊ खाली घ्यायचे. इथं झाले एकोणचाळीस. आता सहाने एकोणचाळीसला भाग द्यायचा. सहा सत बेचाळीस एकोणचाळीसपेक्षा मोठे होतात म्हणून सहा सहा छत्तीसचा भाग जातो. सहा सहा छत्तीस. एकोणचाळीसमधून छत्तीस वजा करायचे. नऊतून सहा गेले तीन, तीनातून तीन गेला शून्य, खाली राहिले तीन. आता आपण नऊ खाली घेतला होता, नंतर अंक आहे शून्य, तो खाली घेतला. इथं झाले तीस. आता सहाने या तीसला भाग द्यायचा आहे. सहा पंचे तीसचा भाग जातो. सहा पंचे तीस, तीसमधून तीस गेले, खाली राहिले शून्य. आता हा आठ आपण खाली घेतला. आता सहा एक सहाचा भाग जातो. सहा एक सहा. आठमधून सहा वजा करायचे. आठमधून सहा गेले, खाली राहिले दोन. आता हा एक खाली घेतला, इथे झाले एकवीस. आता या सहाने या एकवीसला भाग द्यायचा. सहा चौक चोवीस, एकवीसपेक्षा मोठे होतात म्हणून सहा त्रिक अठराचा भाग जातो. सहा त्रिक अठरा. एकवीसमधून अठरा वजा करायचे. एकवीसमधून अठरा गेले, खाली राहिले तीन. म्हणजेच आपला भागाकार आलाय सोळा हजार पाचशे तेरा आणि बाकी उरली तीन. पुढचं उदाहरण चाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव भागिले आठ. आता चार आठापेक्षा लहान आहे म्हणून चाळीसला भाग द्यायचा आहे. आठा पंचे चाळीस म्हणून पाचचा भाग जातोय म्हणून पाच इथं लिहिले. आठा पंचे चाळीस, चाळीसमधून चाळीस वजा केले, खाली राहिला शून्य, वरून घेतले पाच. आता पाचला पण भाग द्यायचा आहे आठाने, लगेच नऊ खाली घ्यायचा नाही. आठ शून्य शून्याचा भाग जातो. आठ हे पाचपेक्षा मोठे आहेत म्हणून शून्याचा भाग द्यायचा. आठ शून्य शून्य, पाचातून शून्य गेले, खाली राहिले पाच. आता वरून नऊ घेतला आपण. आता या एकोणसाठला आठने भाग द्यायचा आहे. तिसाती छप्पन्नचा भाग जातो. एकोणसाठमधून छप्पन्न वजा करायचे. नऊतून सहा गेले, खाली राहिले तीन, पाचातून पाच गेला शून्य. आता आठ राहिले तिथं ते आपण खाली घ्यायचे. नऊ घेतले होते, आता आठ राहिले ते आपण खाली घेणार.
आता या अडोतीसला आठने भाग द्यायचा आहे. आठ पंचेचाळीस अडोतीसपेक्षा मोठे होतात म्हणून आठ चौक बत्तीसचा भाग देऊया. आठ चौक बत्तीस, अडोतीसमधून बत्तीस वजा करायचे. आठातून दोन गेले सहा, तीनातून तीन गेला शून्य. भागाकाराला पाच हजार चौऱ्याहत्तर आणि बाकी उरली सहा. पुढचं उदाहरण दहा हजार पंचेचाळीस भागिले तीन. आता या दहाला तीनने भागायचे. एक तीनापेक्षा लहान आहे म्हणून दोन जे अंक आहेत त्यांनी मिळून जी संख्या होते दहा, तिला आपण तीनने भागणार आहोत. तीन त्रिक नऊचा भाग जातो म्हणून तीन त्रिक नऊ, दहातून नऊ वजा करायचे. दहातून नऊ गेले, खाली राहिला एक. आता हा शून्य आहे तो खाली घेतला आपण. इथं पुन्हा झाले दहा, पुन्हा तीनचा भाग जातो, तीन त्रिक नऊ, दहातून पुन्हा नऊ वजा करायचे, दहातून नऊ गेले, खाली राहिला एक. या शून्यानंतर आता इथे चार आहे, तो चार खाली घेतला. इथे झाले आता चौदा. तीन चौक बाराचा भाग जातो, तीन पाचे पंधरा, चौदापेक्षा मोठे होतात म्हणून तीन चौक बारा, चौदातून बारा वजा करायचे, चौदातून बारा गेले, खाली राहिले दोन. आता हा पाच, चारच्या नंतर आता पाच आहे इथे, तो आपण खाली घेतला, इथे झाले पंचवीस. आता या पंचवीसला तीनने भाग द्यायचा आहे. तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीसचा भाग जातो म्हणून तीन आठ चोवीस, पंचवीस मधून चोवीस वजा करायचे, पंचवीस मधून चोवीस गेले, खाली राहिला एक. म्हणजे आपला भागाकार आला तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस आणि बाकी उरली एक. पुढचं उदाहरण त्र्याण्णव हजार चारशे दोन भागिले सात. आता हा सात याच्यापेक्षा हा नऊ मोठा आहे म्हणून नऊला आपण भाग देणार सातने. सात एक सातचा भाग जातो म्हणून सात एक सात, नऊ मधून सात वजा करायचा, नऊ मधून सात गेले, खाली राहिले दोन. आता पुढचा अंक खाली घ्यायचा, नऊच्या पुढचा आहे तीन, इथं झाले तेवीस. सातने आता तेवीसला भागायचंय, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीसचा भाग जातो म्हणून सात त्रिक एकवीस, तेवीस मधून एकवीस गेले, खाली राहिले दोन. आता पुढचा अंक चार आहे तो खाली घेतला, इथं झाले चोवीस. आता सातने चोवीसला भाग द्यायचा, पुन्हा सात त्रिक एकवीसचा भाग जातो, सात त्रिक एकवीस, चोवीस मधून एकवीस वजा करायचे, चोवीस मधून एकवीस गेले, खाली राहिले तीन.
चारातून एक गेला तीन, दोनातून दोन गेले शून्य. आता पुढचा अंक आहे इथं शून्य, तो खाली घेतला. इथं झाले तीस. आता सात आणि तीसला भाग द्यायचा आहे. सात चोक अठ्ठावीसचा भाग जातोय आता. सात चोक अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस वजा करायचे. तीस मधून अठ्ठावीस गेले, खाली राहिले दोन. आता पुढचा अंक आहे इथं दोन, तो खाली घेतला. आता पुन्हा सात त्रिक एकवीसचा भाग जातो. सात त्रिक एकवीस, बावीस मधून एकवीस गेले, खाली राहिला एक. आणि मग आपला भागाकार आला तेरा हजार तीनशे त्रेचाळीस आणि बाकी उरली एक. पुढचा भागाकार सत्तावन्न हजार सहाशे दोन भागिले चार. आता पाच चारपेक्षा मोठा आहे म्हणून चारने पाचला भाग द्यायचा. चार एक चारचा भाग जातो, चार एक चार. पाचातून चार गेले, खाली राहिला एक. पुढचा अंक खाली घेतला, इथं झाले सतरा. आता चारने सतराला भाग द्यायचा. चार चोक सोळाचा भाग जातो, चार चोक सोळा. सतरामधून सोळा वजा करायचे, सतरामधून सोळा गेली, खाली राहिला एक. पुढचा अंक इथं आहे सहा, तो खाली घेतला. पुन्हा चार चोक सोळाचा भाग जातो, चार चोक सोळा, सोळामधून सोळा वजा करायचे, सोळातून सोळा गेले, खाली राहिला शून्य. पुढचा अंक आहे शून्य, तो खाली घेतला. आता शून्य आला म्हणून लगेच दोन पुढचा खाली घ्यायचा नाही, या शून्याला सुद्धा भाग द्यायचा आहे. चार शून्य शून्य हा चारपेक्षा लहान आहे म्हणून चार शून्य शून्याचा भाग द्यायचा, चार शून्य शून्य. शून्यातून शून्य गेला शून्य. आता शून्याचा पुढचा अंक आहे दोन, तो खाली घेतला. हा सुद्धा चारपेक्षा लहान आहे म्हणून पुन्हा शून्याचा भाग द्यायचा, चार शून्य शून्य. आता दोन मधून शून्य गेलं, खाली राहिला दोन. म्हणजे आता आपला भागाकार आला चौदा हजार चारशे आणि बाकी उरली दोन. पुढचं उदाहरण ब्याण्णव हजार सहाशे सत्तर भागिले चार. आता नऊ चारपेक्षा मोठा आहे म्हणून नऊला भाग द्यायचा. चार एक चार, चार दोने आठचा भाग जातोय. चार एक चार, चार दोने आठ, म्हणून चार दोने आठ. नऊतून आठ वजा करायचे, नऊतून आठ गेले, खाली राहिला एक. वरून घेतला दोन, नऊच्या पुढचा अंक दोन खाली घेतला. आता चारने बाराला भाग द्यायचं, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा, बारातून बारा वजा करायचे, बारातून बारा गेले, खाली राहिला शून्य. पुढचा अंक सहा, तो खाली घेतला. आता चारने सहाला भाग द्यायचा, चार एक चार, चार दोन्ही आठ, सहापेक्षा मोठे होतात म्हणून चार एक चार, सहातून चार वजा करायचे, सहातून चार गेले, खाली राहिले दोन.
पुढचा अंक आहे सात, तो खाली घेतला. आता चारने सत्तावीसला भाग द्यायचा. चार सहा चोवीसचा भाग जातो, चार सहा चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, सत्तावीसपेक्षा मोठे होतात म्हणून चार सहा चोवीस. सत्तावीसमधून चोवीस वजा करायचे, सत्तावीसमधून चोवीस गेले, खाली राहिले तीन, सातातून चार गेले तीन, दोनातून दोन गेला शून्य. पुढचा अंक आहे शून्य, तो खाली घेतला, इथं झाले तीस. आता चारने तीसला भागायचे, चार सत अठ्ठावीस, चार सत्ता अठ्ठावीसचा भाग जातो म्हणून चार सत अठ्ठावीस, तीसमधून अठ्ठावीस वजा करायचे, तीसमधून अठ्ठावीस गेले, खाली राहिले दोन. भागाकाराला तेवीस हजार एकशे सदुसष्ट आणि बाकी उरली दोन. पुढचा भागाकार अठ्ठ्याऐंशी हजार एकशे नऊ भागिले सात. आठ सातपेक्षा मोठा आहे म्हणून सात एक सात, आठातून सात वजा केले, खाली राहिला एक. पुढचा अंक आठ, तो खाली घेतला, इथं झाले अठरा, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस मोठे होतात म्हणून सात दुने चौदाचा भाग दिला, सात दुने चौदा, अठरामधून चौदा वजा करायचे, खाली राहिले चार. पुढचा अंक इथं आहे एक, तो खाली घेतला. आता इथं झाले एक्केचाळीस. आता सातने एक्केचाळीसला भाग द्यायचे, साता पाचा पस्तीसचा भाग जातो, साता पाचा पस्तीस, सात सहा बेचाळीस, एक्केचाळीसपेक्षा मोठे होतात म्हणून साता पाचा पस्तीस. आता एक्केचाळीसमधून पस्तीस गेले, खाली राहिले सहा. पुढचा अंक शून्य आहे, तो खाली घेतला. इथं झाले साठ. आता साताने साठला भाग द्यायचा, साती आठी छप्पन्नचा भाग जातो, साती आठी छप्पन्न, सात नऊ त्रेसष्ट, साठपेक्षा मोठे होतात म्हणून साती आठी छप्पन. आता साठमधून छप्पन्न वजा करायचे, खाली राहिले चार. आता पुढचा अंक इथं आहे नऊ, तो खाली घेतला. आता इथं झाले एकोणपन्नास. आता साती साती एकोणपन्नासचा भाग जातो म्हणून साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नासमधून एकोणपन्नास गेले, खाली राहिले शून्य. म्हणजे भागाकाराला बारा हजार पाचशे सत्याऐंशी आणि बाकी उरली शून्य.
पुढचा भागाकार आहे आपला बहात्तर हजार नऊशे नऊ भागिले नऊ. आता सात नऊ पेक्षा लहान आहे म्हणून बहात्तरला भाग द्यायचा. नऊ आठे बहात्तर, आठचा भाग गेला नऊ आठे बहात्तर, बहात्तर मधून बहात्तर गेले, खाली राहिले शून्य. पुढचा अंक आहे नऊ, तो खाली घेतला. नऊ एक नऊचा भाग गेला, नऊ एक नऊ, नवामधून नऊ गेला, खाली राहिले शून्य. पुढचा अंक आहे शून्य, तो खाली घेतला. नऊने शून्याला भाग द्यायचा, नऊ शून्य शून्य, शून्यातून शून्य वजा करायचा, खाली राहिले शून्य. पुढचा अंक नऊ, तो खाली घेतला, नऊ एक नऊ, नवातून नऊ गेले, खाली राहिला शून्य. पुढचा भागाकार चोवीस हजार सहाशे सत्तावन्न भागिले तीन. आता चोवीसला तीनने भाग द्यायचा, तीन आठे चोवीस, चोवीस मधून चोवीस वजा करायची, चोवीस मधून चोवीस गेले, खाली राहिला शून्य. पुढचा अंक आहे सहा, तो खाली घेतला. आता तीन दुने सहा, सहातून सहा वजा करायचे, खाली राहिला शून्य. पुढचा अंक पाच, तो खाली घेतला. तीनने आता पाचला भाग द्यायचा, तीन एक तीनचा भाग जातो, तीन एक तीन, पाचातून तीन वजा करायचे, खाली राहिले दोन. पुढचा आहे सात, तो खाली घेतला. आता तीनने सत्तावीसला भागायचं, तीन नऊ सत्तावीस, सत्तावीस मधून सत्तावीस गेले, खाली राहिले शून्य. भागाकाराला आठ हजार दोनशे एकोणीस, बाकी उरली शून्य. अशा प्रकारे आज आपण काही भागाकाराची उदाहरणे सोडवली. यानंतर सुद्धा आपण भागाकाराची उदाहरणे सोडवणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.